नमस्कार मंडळी, नोकरी केंद्र या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, स्टाफ सिलेक्शन कमिशन याच्यामार्फत स्टेनोग्राफर ग्रेड सी आणि डी यांच्या ठिकाणी पदभरती सुरू झालेली आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला 12वी पास असल्यास या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकणार. यामध्ये जवळपास 2006 प्लस जागेच्या ठिकाणी पदभरती असणार आहेत. आपण आजच्या व्हिडिओमध्ये या जाहिरातीसंदर्भात संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यापूर्वी मी आपला चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. मित्र आपण आजचा व्हिडिओ सुरू करू. ओके, मित्रांनो, स्टाफ सिलेक्शन कमिशन याच्यामार्फत या ठिकाणी स्टेनोग्राफर ग्रुप सी आणि डी यांची पदभरती सुरू करण्यात आली. हा फॉर्म मित्रांनो तुम्हाला 26/7/2024 पासून ते 17/8/2024 दरम्यान तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. लास्ट डेट असणार आहे ऑनलाईन पेमेंट 18/8/2024 दरम्यान तुम्ही पेमेंट करू शकणार. त्याचबरोबर करेक्शन असल्यास 27/8/24 पासून ते 28/8/2024 दरम्यान तुम्ही करेक्शन करू शकता. कॉम्प्युटर बेस एक्झाम असणार आहेत ऑक्टोबर 2024 आणि नोव्हेंबर 2024 दरम्यान तुमची एक्झाम असणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मित्रांनो तुमची पोस्ट असणार आहे स्टेनोग्राफर ग्रुप सी आणि डी यांची पदभरती असणार आहे. तर मित्रांनो याची इलिजिबल क्रायटेरिया आणि जागा पाहणार आहोत. यामध्ये मित्रांनो एकूण वेकेन्सी असणार आहेत 2006 एवढी वेकेन्सी असणार आहेत. हे मित्रांनो तुमची स्टेट आणि झोन वाईज या ठिकाणी तुमची जी वेकन्सी असणार ती असणार. त्यामध्ये मित्रांनो तुमचं रिझर्वेशन असणार आहे SC, ST, OBC, EWS, ex serviceman, handicap एवढे रिझर्वेशन तुमचं असणार आहे. तर मित्रांनो तुमचं या ठिकाणी हँडिकॅपला वेगवेगळे जे घटक असतात हँडिकॅपची त्यानुसार या ठिकाणी तुमचा पोस्ट या ठिकाणी असणार आहे. तर मित्रांनो हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला ऑल इंडिया कॅन्डिडेट या ठिकाणी अप्लाय करू शकतात. त्याचबरोबर एज लिमिट असणार आहे 1/8/2024मध्ये वय असणार मित्रांनो तुमचं स्टेनोग्राफर ग्रुप सी 18 ते 30 वर्ष आणि ग्रुप डी 18 ते 27 वर्ष तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी SC STमध्ये असेल 5 वर्ष, OBCमध्ये 3 वर्ष वयामध्ये सवलत देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर हँडिकॅपसाठी 10 वर्ष, OBCसाठी 13 वर्ष हँडिकॅप, SC ST handicap 15 वर्ष सवलत देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो याची एलिजिबल क्रायटेरिया म्हणजे एलिजिबल क्रायटेरिया असणार 12वी पासपासून असणं आवश्यक राहणार. म्हणजे तुमची या ठिकाणी कोणत्याही शाखेची 12वी असली या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. मात्र या ठिकाणी तुमची जी स्टेनोग्राफरची पोस्ट आहे त्यामध्ये तुमचं स्टेनो टायपिंग असणं आवश्यक आहे. नसेल त्या ठिकाणी तुमचं जर चालू असेल त्या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. कारण या ठिकाणी पहिल्यांदा लेखी परीक्षा आहे, त्याच्यानंतर तुमची या ठिकाणी जी स्टेनोची परीक्षा आहे ती तुम्हाला द्यायची आहे. तर मी तो हा फॉर्म भरायचा आहे. मी तो हा फॉर्म तुम्हाला ssc.gov.in ही स्टाफची नवीन वेबसाईट आहे, त्या नवीन वेबसाईट तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. लिंक खाली Description बॉक्समध्ये देण्यात आले आहे. फी सेक्शनमध्ये फी असणार आहेत 100 रुपये फी असणार आहेत. जर तुम्ही ओपन OBC EWS gents असाल तर तुम्हाला फी 100 रुपये असणार. जर तुम्ही वुमन, SC ST, handicap किंवा एक्स सर्व्हिसमॅन असाल तुम्हाला कोणतीही फी नसणार आहे. फी मित्रांनो नेट बँकिंग किंवा UPI through तुम्हाला 18/8/2024पर्यंत तुम्ही या ठिकाणी फी भरू शकता. तर मित्रांनो, एक्झाम सेंटर्स असणार आहेत. मित्रांनो, तुमची या ठिकाणी पहिल्यांदा एक्झाम्स असणार आहेत. यामध्ये मित्रांनो, तुम्ही जर महाराष्ट्रात असाल तर मित्रांनो, तुम्हाला वेस्टर्न रिजनमध्ये या ठिकाणी पणजी, अहमदाबाद, राजकोट, सुरत, वडोदरा, अमरावती, औरंगाबाद, जळगाव, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक आणि पुणे याची तुमची एक्झाम सेंटर असणार आहे. तर मित्रांनो, स्कीम ऑफ एक्झामिनेशनमध्ये मित्रांनो निवड प्रक्रिया असणार आहे. तर मित्रांनो, याची तुमची 200 गुणाची एक्झाम होणार आहे, 2 तास वी असणार आहे. त्यामध्ये जनरल इंटेलिजन्स 50 प्रश्न 50 गुण, जनरल अवेअरनेस 50 प्रश्न 50 गुण आणि इंग्लिश 100 ते 100 गुणाची तुमची एक्झाम होणार. त्याचबरोबर MCQ type याची तुमची एक्झाम असणार आहे. हिंदी आणि इंग्लिश लँग्वेजमध्ये तुमची एक्झाम होणार आहे. त्याचबरोबर 0.25% मार्क्स या ठिकाणी तुमचं निगेटिव्ह असणार आहे. त्याचबरोबर एक्झामचं हॉल तिकीट्स ही तुमचं फॉर्म भरती तुम्हाला द्यायचं आहे. त्याचबरोबर एक्झाम झाल्यानंतर तुमच्या या ठिकाणी ॲन्सर घेणार आहेत आणि ॲन्सर की झाल्यानंतर तुमची फायनल मेरिट लिस्ट या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्यामध्ये तुमचं या ठिकाणी स्किल टेस्ट असणार आहेत. मित्रांनो, स्किल टेस्ट ग्रुप डीसाठी इंग्लिश 50 मिनटं असणार आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला ग्रुप डी हिंदीमध्ये 65 मिनटं, ग्रुप सी इंग्लिश 40 मिनटं आणि ग्रुप सी हिंदी 55 मिनटं तुमची एक्झाम असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला स्टेनो टायपिंग हे तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर या तुमची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि या ठिकाणी तुमची फायनल मेरिट लिस्ट या ठिकाणी लागणार आहे. सिलेक्शन मोड बघितला तर मित्रांनो, ओपन 30%, OBC, EWS 25 आणि अदर कॅटेगरी 20%चा सिलेक्शन प्रोसेस राहणार आहे. ओके, तर तुम्ही मित्रांनो स्टाफ सिलेक्शन कमिशनमध्ये या ठिकाणी पदभरती. मित्रांनो, व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.